घरोघरी तिरंगा अभियानानिमित्त जालन्यात काढण्यात आली सायकल रॅली. जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, महापालिका आयुक्त यांच्यासह जालन्यातील नागरिक मोठ्या संख्येने रॅलीत सहभागी. देशभक्तीपर घोषणांनी परिसर दुमदुमला. राज्यात दिनांक 9 ते 15 ऑगस्ट या कालावधीत घरोघरी तिरंगा अभियान राबवण्यात येत आहे. त्यानिमित्त आज जालन्यात महानगरपालिकेच्या वतीने सायकल रॅली काढण्यात आली आहे. जालना शहरातील मामा चौक येथून या रॅलीला प्रारंभ झाला. जालना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांच्यासह जालना महापालिकेचे कर्मचारी आणि शहरातील नागरिक मोठ्या संख्येने या सायकल रॅलीत सहभागी झालेत. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी हिरवा झेंडा दाखवून सायकल रॅलीला सुरुवात केली. यावेळी देशभक्तीपर घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. महाराष्ट्रात घरोघरी तिरंगा अभियान 9 ते 15 ऑगस्ट या दरम्यान राबवण्यात येत असून केंद्र शासनाने सन 2022 पासून हर घर तिरंगा, घरोघरी तिरंगा अभियान सुरू केलंय. यावर्षी या अभियानाचे हे तिसरे वर्ष आहे. या अभियानाच्या निमित्ताने जालन्यात 15 ऑगस्टपर्यंत विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले असल्याची माहिती जालना जिल्हा अधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. या रॅली मामा चौक येथून सुरू होऊन उडपी हॉटेल, छत्रपती शिवाजी चौक, पाणीवेस, मम्मादेवी, गांधी चमन, रेल्वे स्टेशन मार्गे अंबड चौफुलीपर्यंत काढण्यात आली. या तिरंगा रॅलीस जालनेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. मामा चौकातून निघालेल्या या रॅलीत मोठ्या संख्येने नागरिक, युवक सहभागी झाले होते. स्वतः जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी सायकल चालवीत या रॅलीत सहभाग घेतला होता.
आपलं 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या दरम्यान आपण आता विविध उपक्रम राबवणार आहोत आणि या अनुषंगाने आज सायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. यासोबतच सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्याच पद्धतीने स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबीय यांचा सत्कार असेल, असे विविध उपक्रम 15 तारखेपर्यंत आयोजित केले आहेत आणि त्या अनुषंगाने आज पहिला दिवस ही सायकल रॅलीचा आयोजन करून त्या पद्धतीने साजरा करण्यात येत आहे.